तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रमेश जोशी, मंगळवेढा. मंगळवेढा येथे श्री संत दामाजी महाविद्यालय ज्या संस्थेमार्फत चालवलं जातं ती श्री विद्या विकास मंडळ मंगळवेढा या संस्थेचा मी सचिव आहे. आमच्या कॉलेजमध्ये वीस जूनला शिक्षक नोकर भरती संदर्भात मुलाखती होत्या. त्यावेळेला घोडे बाजार करून अगोदर कोणाला घ्यायचं ठरवून त्या नियुक्त्या होणार होत्या कळल्यावर मी लेखी तक्रार एकतीस मे रोजी अगोदर महिनाभर केलेली असताना देखील त्याच लोकांना जर नियुक्त्या मिळत असतील तर नक्कीच घोडेबाजार झालेला आहे असं समजायला काही हरकत नाही. आणि त्या नियुक्त्या झाल्याच्या वेळेला मला त्या दिवशी कळलं की संस्थेचे अध्यक्षसुद्धा बदलले गेले आहेत. आमचा समज असा होता की अजित शहा हे आपले अध्यक्ष आहेत, पण त्या दिवशी लक्षात आलं की शुभदा शहा यांना अध्यक्ष केलेलं आहे अशा स्वरूपाचा एक कागद चेंज रिपोर्ट बघायला मिळाला. आणि त्यानंतर चेंज रिपोर्ट सही शिक्क्याची नक्कल आणून सह्या तपासून नंतर मी रितसर त्या रिपोर्टसह पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. त्यामुळं चार लोकांच्यावरती फिर्याद दाखल आहे. बरेचसे तीन फरारी आहेत, अजून एक जणांचा फक्त हायकोर्टात जामीन झालेला आहे. हा एक विषय झाला. आणि दुसरा विषय असा की मीटिंग न होता अध्यक्ष निवड झालेली आहे आणि एकोणतीस आठ एकवीस रोजी कोणत्याही प्रकारची मीटिंग न होता जनरल मीटिंग झाली असं दाखवून आमच्या सगळ्या कार्यकारिणीच्या सुद्धा आणि संस्था सभासदांच्या सुद्धा जे चौतीस हयात आहेत सभासद त्यांच्यासुद्धा सगळ्यांच्या सह्या खोट्या करून ती कागदपत्र बनावट तयार करून चॅरिटी कमिशनर, संस्था, सभासद, शासन आमच्या सगळ्यांची फसवणूक केली आहे अशा स्वरूपाचे माझं त्यांच्याविरुद्ध तक्रार आहे. आणि आमचे जे प्राचार्य आहेत त्यांची प्रोफेसरशिप ही देखील बनावट आहे अशा स्वरूपाची मी तक्रार केलेली आहे. तर त्या प्रोफेसरशिप देताना प्रभारी प्राचार्यांना कमिटी बोलवता येत नाही, संस्था प्रतिनिधी उपस्थित पाहिजे. संस्था नसताना, संस्था प्रतिनिधी नसताना त्यांनी स प्र प्रभारी प्राचार्यांनी मुला बोलवलेल्या कमिटीने त्यांना शिफारस करून प्रोफेसरशिप प्रदान केलेली आहे. रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट येऊन दोन हजार दहा सालापासून प्रोफेसरशिपचा पगार घेत आहेत ते, आणि कोणत्याही प्रकारचा अधिकार पोचत नसताना प्रोफेसरशिप त्यांना दिल्यामुळं त्यांनी शासनाचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान केलेलं आहे. प्रोफेसर असताना प्राचार्याचं काम करतायत हे देखील एक वेगळं नुकसान आहे. आणि मागासवर्गीय विद्यार्थी शिष्यवृत्ती जी आहे त्यातली रक्कम प्राचार्य पवार सर यांनी काढून वापरल्याबद्दल मी तक्रार केल्यानंतर विद्यापीठाच्या कमिटीने येऊन चौकशी केली असता सव्वीस लाख रुपये पवार सर यांनी माघारी खात्याला भरल्याचं निष्पन्न झाल्याचं त्यांनी स्वतः नमूद केलेलं आहे. त्यामुळे मग सव्वीस लाख रुपये त्यांनी जर भरले असतील तर कधी काढले आणि कोणी काढले हा विषय तसाच राहतो. त्यामुळे सव्वीस लाख रुपयाच्या फ्रॉडबद्दल संबंधितावरती फौजदारी गुन्हा दाखल होणं काळाची गरज आहे. त्याशिवाय शैक्षणिक क्षेत्र शैक्षणिक क्षेत्र स्वच्छ होणार नाही. धन्यवाद.
आता आता गुन्हे जे चार.
की आमच्या संस्थेच्या अध्यक्षा शुभदा शहा उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील, सचिव किसन गवळी आणि या सगळ्यांचा सूत्रधार म्हणून राहुल शहा हे अध्यक्षांचे चिरंजीव आहेत. ते स्वतःला संस्थेचे समन्वयक असं म्हणून घेतात की त्यांचा संस्थेचा काही संबंध नसताना सुद्धा ते ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करतात आणि ते संस्था सभासद नसताना सुद्धा त्यांनी चेंज रिपोर्ट खोटा बनवला आहे, त्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. आणखी संस्था सभासदसुद्धा वाढवताना सुद्धा स्वतःच्या समाजाचे तालुक्याच्या बाहेरचे जैन समाजाचे त्यांनी सभासद वाढवले, त्यामुळे सगळं गाव चिडलेलं आहे आणि गावामध्ये खूप चांगल्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्यांच्याबद्दल की कुठं करायला त्यांनी नको होतं.
आता जामीन कुणाला मिळाला आणि फरार कोण?
जामीन फक्त राहुल शहा या एकट्यानं हायकोर्टाचं ॲड इंटरिम दिलेलं आहे, ते सुद्धा चार जानेवारीपर्यंत आहे. ते सुद्धा कदाचित आता पोलीस तपासानंतर काय निष्पन्न होईल ते पाहू, कारण थोडंसं अन्यायकारक झालेलं आहे माझ्यावरती. कारण जसं आरोपीची बाजू विच विचारून घेतली हायकोर्टाने तसं मूळ फिर्यादीवर सुद्धा अन्याय होऊ नये हे सुद्धा हायकोर्टाने बघायला पाहिजे असं मला वाटतं. या ठिकाणी आमचा लढा
तीन फरार कोण आहेत? तीन फरार कोण आहेत?
तीन फरारमध्ये शुभदा शहा अध्यक्ष, उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि सचिव किसन गवळी हे तिघेजण फरार आहेत. दोन महिने होऊन गेले, तेरा ऑक्टोबरपासून आज अखेर फरारी आहे. आजच त्यांची दुपारनं पंढरपूरच्या आहे पंढरपूरच्या कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाची तारीख आहे. धन्यवाद.